The rose क्लब ऑफ सोलापूर आयोजित गुलाब प्रदर्शन व पुष्परचना स्पर्धा अठ्ठावीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत लोटस मल्टीपर्पज हॉल, वालचंद कॉलेज जवळ, चिप्पा भाजी मार्केट समोर, सोलापूर येथे होणार आहे. या पत्रकार परिषदेला ममता बोलाबत्तीन, सुनील पवार, वैशाली कुलकर्णी आदी उपस्थित होते.
माईक घ्यायची काही गरज नाही.
दिनांक अठ्ठावीस एकोणतीस डिसेंबर रोजी अ, रोज क्लब ऑफ सोलापूरतर्फे the Lotus मल multipurpose hall, Walchand college road, Chippa market समोर येथे गुलाब प्रदर्शन व पुष्परचना प्रदर्शन व फुलांची रांगोळी या, या स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे. या या प्रदर्शनात पाचशे दुर्मिळ विविध रंगी विविध गुलाब आपल्याला एकाच छताखाली पाहायला भेटणार आहे. या संधीचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती.
सेक्रेटरी.
आपल्याकडे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतर प्रथमच आता आपण हे भरवतोय रोज प्रदर्शन. त्यात इथल्या बऱ्याच मंडळींचा आम्हाला इथं उपयोग झालेला, स- सहकार्य झालेला आहे. हॉटेल सूर्याचे
दत्तांना
दत्तांना सुरवसे आहेत, नंतर मनोरमा बँक समूह आहे, असे बरेच मंडळी आमच्यासोबत आहेत.
चार कुंड्या असल्या तर त्यात एक गुलाबाची कुंडी असतेच असते. पण सगळ्यांना बऱ्याच वेळा हा एक कॉमन समस्या येते की ते काही वेळा फुले येतात, त्यानंतर त्याची फुलं यायचीच बंद होतात. अशा वेगवेगळ्या समस्या असतात. किंवा जी गुलाबांची आवड आहे ते ठराविक गुलाब माहीत असतात, बाकीचे माहिती नसतात. मग हे सगळे इतर जवळपास आठशे प्रकारचे गुलाब भारतामध्ये आढळतात, त्यापैकी आपण पाचशे प्रकारचे दाखवायसाठी एक्झिबिशनमध्ये ठेवतोय. आणि सगळ्यांच्या ह्या बागप्रेमींच्या समस्या ज्या आहेत गुलाबाच्या संदर्भात त्या सोडवण्यासाठी दोन दिवसाचं एक एक तासाचं वर्कशॉप पण आपण घेतो त्यामध्ये.
पाचशे प्रकारचे गुलाब अवेलेबल होतील?
पाचशे प्रकार, पाचशे गुलाब आहेत,
नाही, आम्ही पुणा
पाचशे गुलाब.
व्हरायटी व्हरायटी वेगवेगळ्या असतील, पाचशे गुलाब तरी आपल्याला असतात,
व्हरायटी वेगळी.
पाचशे गुलाब असतात.
पाचशे गुलाब आहेत.
पुण्या मुंबईवरून आपण सोय करतोय ती तशी मागणी.
आणि आपण तिथे स्टॉल पण घालणार आहोत, ख-, खत्यां, खतांचा आणि नर्सरी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.